डॉक्टर सुनील भाऊ पाटील शिवसेना पक्षातून उतरणार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्व पक्षामध्ये जागा वाटपाचे बोलणे सुरू आहे. ही सर्व चर्चा सुरू असतानाच कर्जत खालापूर मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राने लक्ष वेधले आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरिता शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असून त्यांच्यासमोर तोडीस तोड देण्यासाठी मतदारसंघात तगडा उमेदवार असणे आवश्यक आहे. एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुधाकर घारे तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नितीन सावंत ह्या तीनही कर्जत तालुक्यातील उमेदवारांच्या नावाची मतदारसंघात चर्चा सुरू आहे. ह्या सर्व घडामोडी घडत असतानाच खालापूर तालुक्यातील मतदारांनी मात्र उमेदवार हा खोपोली खालापूरमधील असावा अशी मागणी केली असून नागरिकांच्या आग्रहाखातीर डॉक्टर सुनील पाटील विधानसभेसाठी मराठा समाजाचा चेहरा समोर आला आहे. डॉक्टर सुनील भाऊ पाटील हे मराठा समाजाचे लोकप्रिय व सर्वांच्या परिचयाचे हसतमुख नेते आहेत. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर समन्वयक, खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्षापासून विविध क्षेत्रात त्यांनी पदे भूषवले आहेत. डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांच्या कामाची पद्धत पाहता शिवसेना पक्षातून त्यांना विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळणार असल्याचे अनेक जाणकारांकडून बोलले जात आहे. त्यामुळे डॉक्टर सुनील भाऊ पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे.